पारेषण कंपनीत मी डेप्युटी मॅनेजर HR आहे. आणि म्हणजे पहिले माझ्या वहिनीचा अनुभव सांगतो मी. माझ्या वहिनीचं जे हार्ट आहे ते 25% चालू होतं आणि ज्यावेळेस ती माधवबागला गेली त्यावेळेस तिचं आता नॉर्मल आलेलं आहे. आणि माझं जे आहे, माझं वजन वाढलेलं होतं आणि कोलेस्ट्रॉल वाढलेला होता आणि शुगर जे आहे ते मी बॉर्डरवर होतो. ज्यावेळेस मी सरिता मॅडमांना भेटलो, त्यांनी टेस्ट वगैरे केल्या सगळ्या आणि गेल्या 3 महिन्यापासून मी डाएट बॉक्स वगैरेचं हे करतो आहे आणि मॅडमांनी जे काही मला औषध वगैरे दिले आणि जे काही सूचना दिल्या त्याचं तंतोतंत पालन करतो आहे. आणि माझ्या मिसेसनेही वेळोवेळी मला ते काय डाएट बॉक्सप्रमाणे ना जेवण वगैरे दिलं. मी मुंबईला जरी हायकोर्टात गेलो तरी ती मला सकाळी उठून 5 वाजायला उठून ती डबा वगैरे करून देते. आणि सरिता मॅडम आणि माझ्या मॅडम हे सगळं क्रेडिट दोघांना जातं. आणि आज माझं 62 किलो वजन आलेलं आहे, 8 किलो वजन कमी झालेलं आहे आणि ते आता मी पुढे मेंटेन करणार आहे. धन्यवाद माधवबाग.